हिवाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यावी? हिवाळ्यात आपली त्वचा कोरडी होते, म्हणूनच हिवाळ्यात त्वचेची काळजी घेण्यासाठी आपल्याला अनेक गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक आहे. या ऋतूत आपली त्वचा योग्य प्रकारे तयार करण्यासाठी आपण काही ब्युटी टिप्स फॉलो करायला हव्यात, त्याच मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. नंबर 1, हिवाळ्यात त्वचा खूप कोरडी होते, म्हणूनच त्वचेतील ओलावा टिकवून ठेवण्यासाठी साबण किंवा फेसवॉश ऐवजी क्लिनिंग मिल्कचा वापर करावा. आपल्या त्वचेनुसार क्लिन्झिंग मिल्क निवडावे, कारण ते आपल्या त्वचेला कोरडे होऊ देत नाही, त्वचेला पोषण देते. नंबर 2, हिवाळ्यामध्ये आपल्या स्किन केअरमध्ये बदल करावा. उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यात आपण जी स्किन केअर फॉलो करतो ती स्किन केअर हिवाळ्यामध्ये फॉलो करू नये, कारण हिवाळ्यात आपली त्वचा ड्राय होते. नंबर 3, हिवाळ्यातल्या ड्रायनेसमुळे त्वचा हायड्रेटेड ठेवावी लागते. त्यासाठी त्वचेला अनुसरून योग्य मॉइश्चरायझर दिवसातून 2 वेळेस लावावे. नंबर 4, थंडीच्या दिवसात आपल्याला तहान कमी लागते, त्यामुळे आपण कमी पाणी पितो, परंतु यामुळे आपली त्वचा जास्त कोरडी होऊ शकते, म्हणूनच योग्य प्रमाणात पाणी देखील पिले पाहिजे. नंबर 5, थंडीच्या दिवसात ज्यूसचे सेवन देखील केले पाहिजे. सकाळी किंवा दुपारच्या वेळेस एक ग्लास ज्यूस घेतल्याने त्वचेवर चमक येते. नंबर 6, हिवाळ्याच्या दिवसात रोज सकाळी आंघोळीपूर्वी अंगाला तिळाच्या तेलाने मालिश करावी, तसेच चेहऱ्याला देखील मालिश करावी, यामुळे त्वचा मुलायम राहते. नंबर 7, रोज रात्री झोपताना ओठांना लिप बाम अवश्य लावावा, यामुळे ओठ फाटत नाहीत. नंबर 8, ज्यांची स्किन ड्राय असते त्यांनी थंडीच्या दिवसात चेहऱ्यावर दुधाची साय लावून 10 मिनिटांनी कोमट पाण्याने चेहरा धुवावा, यामुळे चेहऱ्याचा ड्रायनेस कमी होतो. नंबर 9, 2 चमचे मसूर डाळीचे पीठ आणि आवश्यकतेनुसार कच्चे दूध मिक्स करून त्यात थोडीशी हळद टाकून चेहऱ्यावर लावावे. 15 ते 20 मिनिटांनी चेहरा धुवावा, यामुळे चेहऱ्यावरील चमक वाढते आणि ओलावा देखील टिकून राहतो. नंबर 10, कुठलाही फेस पॅक लावताना झोपण्यापूर्वी लावा, यामुळे रात्रभर स्किन छान गुळगुळीत होते. दिवसा लावल्यामुळे त्वचा धूळ, ऊन यांच्या संपर्कात आल्यामुळे तेवढा पॉझिटिव्ह रिझल्ट देत नाही. नंबर 11, चेहरा धुताना नेहमी कोमट पाण्याचा वापर करा. थंड पाण्याचा वापर चेहरा धुण्यासाठी केल्याने त्वचा कोरडी पडते. नंबर 12. थंडीच्या दिवसात रोज रात्री झोपण्यापूर्वी बेंबीवर मोहरीचे तेल लावल्याने ओठांची आर्द्रता टिकून राहते. नंबर 13. हिवाळ्यात त्वचा मऊ आणि चमकदार बनवण्यासाठी दही आणि साखर मिसळून चेहऱ्यावर मसाज करा आणि नंतर कोमट पाण्याने धुवा. तुम्हाला लगेच फरक जाणवेल. नंबर 14. थंडी जास्त असते म्हणून आपण हिवाळ्यात कडक पाण्याने अंघोळ करतो, पण यामुळे त्वचेतलं मॉइश्चर निघून जातं आणि त्वचा कोरडी पडते. यामुळे हिवाळ्यात कोमट पाण्यानेच अंघोळ करा, कडक पाणी टाळा. नंबर 15. काही जणी हातपायांना आठवड्यातून 2-3 वेळा स्क्रब करतात, पण हिवाळ्यात त्वचा नाजूक झालेली असल्याने वारंवार स्क्रबिंग करणे टाळावे. आठवड्यातून एकदा स्क्रब करावे. नंबर 16. मॉइश्चरायझर तर आपण लावतोच, पण थंडीमध्ये आंघोळीनंतर अंग थोडं ओलसर असतानाच मॉइश्चरायझर लावावं. त्यामुळे त्वचा मुलायम राहण्यास मदत होते. नंबर 17. काही जण खूप खरखरीत टॉवेलने खूप जोरात घासून अंग कोरडं करतात, पण ही पद्धत चुकीची आहे. हिवाळ्यात तर अशा पद्धतीने मुळीच अंग पुसू नये. अंग कोरडं करण्यासाठी टॉवेल अलगदपणे अंगाला लावून ओलसरपणा टिपून घ्यावा. नंबर 18. रोज रात्री झोपताना पायाच्या टाचांना व्हॅसलीन लावल्यास भेगा लवकर भरतात आणि टाचा देखील मऊ राहतात. नंबर 19. आठवड्यातून एकदा बदाम आणि तिळाचे तेल समप्रमाणात घेऊन तळव्यांना मालिश करावे. घरात ही चप्पल वापरावी. नंबर 20. केसांना कंडिशन करा. केसांना हायड्रेट ठेवण्यासाठी आणि कोरडेपणा टाळण्यासाठी नियमितपणे कंडिशनर लावा. नंबर 21. हिवाळ्यात त्वचा सॉफ्ट राहण्यासाठी त्वचेला सूट होईल अशीच क्रीम अथवा बॉडी लोशन वापरावे. नंबर 22. गाडी चालविताना हाताची त्वचा कोरडी पडू नये म्हणून हाताला क्रीम किंवा लोशन लावून त्यावर ग्लोव्ज घालावेत. नंबर 23. स्वेटर, कानटोपी गाडी चालवताना वापरा. शक्य असेल तर हेल्मेटचा वापर करा. थंडीमुळे हाताच्या बोटांनाही त्रास होण्याची शक्यता असल्याने गाडी चालवताना हँडग्लोव्जही वापरावे. नंबर 24. थंडीत पायांना भेगा पडत असतील तर कोमट पाण्यात गुलाब पाणी टाकून त्यात थोडा वेळ पाय ठेवावेत. नंबर 25. थंडीच्या दिवसांमध्ये ओठाची काळजी घ्यावी. ओठ कोरडे पडल्याने त्याला भेगा पडू शकतात. ओठांना लिप लोशन किंवा लिप बाम लावून घराबाहेर पडावे. ओठांना लोणी, दुधाची साय अथवा गावरान तूप देखील लावू शकता. नंबर 26. घरातही शक्यतोवर स्लीपरचा वापर करावा. अनवाणी पायाने फिरणे टाळावे. त्यामुळे सर्दी, पायदुखी, टाचादुखीचा त्रास होत राहतो. नंबर 27. हिवाळ्यात मेकअप करण्याआधी चेहऱ्याला मॉइश्चरायझर न विसरता लावावे. यामुळे मेकअप चांगला बसतो आणि टिकूनसुद्धा राहतो. नंबर 28. हिवाळ्यामध्ये मेकअप करताना कॉस्मेटिकमध्ये 2-3 थेंब व्हिटॅमिन ईचे टाकून मग मेकअप करावा. तसेच मेकअप चांगल्या ब्रँडचा असायला पाहिजे, ही काळजी घ्यावी. नंबर 29. रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावरील मेकअप फेसवॉशने किंवा क्लिन्झिंगने काढून टाकावा. त्यानंतर कोल्ड क्रीम किंवा नाईट क्रीम लावूनच झोपावे. नंबर 30. हिवाळ्यात चांगल्या मेकअपसाठी लाईट शेड मेकअप प्रोडक्ट वापरा. नंबर 31. हिवाळ्यात जास्त मेकअप केल्याने त्वचेची नैसर्गिक चमक कमी होते. फक्त हलका मेकअप करावा. फाउंडेशन लावल्यानंतर लिक्विड हायलायटर वापरा, ज्यामुळे तुमची त्वचा मेकअपनंतर पूर्णपणे नॅचरल दिसेल. नंबर 32. हिवाळ्यात तेलकट त्वचेसाठी किमान आठवड्यातून 2 वेळा तरी तुम्ही त्वचा एक्सफोलिएटेड करणं आवश्यक आहे. त्यामुळे चेहऱ्यावरील डेड स्किन आणि निस्तेज त्वचा निघून जाण्यास मदत होते. तेलकट त्वचेमुळे बरेचदा त्वचा डेड होते. नंबर 33. पेट्रोलियम जेलीमध्ये अधिक प्रमाणात तेल असतं, त्यामुळे तेलकट त्वचा असणाऱ्यांनी चेहऱ्याला अथवा ओठांना पेट्रोलियम जेली हिवाळ्यात लावणं टाळा. तुमचे ओठ ओलसर ठेवण्यासाठी अर्थात कोरडे न पडू देण्यासाठी तुम्ही हर्बल लिप बामचा वापर करा अथवा मेडिकेटेड लिप बामचा वापर करा. त्यामुळे तुमचे ओठ कोरडे देखील पडणार नाहीत आणि काळे देखील पडणार नाहीत. हिवाळ्यात ओठांची व्यवस्थित काळजी घेतली जाईल. नंबर 34. तुम्हाला थंडीच्या दिवसात मेकअप करायचा असेल तर त्याचं प्रमाण मात्र कमी ठेवा. मेकअप हा तुमची त्वचा चांगली दिसण्यासाठी आणि तजेलदार दिसण्यासाठी असतो, त्यामुळे अति प्रमाणात मेकअप करणं सहसा टाळा. नंबर 35. फेस मास्कमुळे तुमच्या त्वचेवरील डेड स्किन निघून जाण्यास मदत होते, त्यामुळे किमान महिन्यातून एकदा तरी याचा वापर करा. तुमची त्वचा कॉम्बिनेशन असेल तर हिवाळ्यात मऊ आणि मुलायम ठेवण्यासाठी याचा उपयोग होतो.
नंबर 36. हिवाळ्यात जास्त मेकअप करणं योग्य नाही, त्यामुळे तुम्ही हलक्याशा ब्लशरचा वापर करून तुमचा चेहरा अधिक सुंदर आणि चमकदार बनवू शकता. तुमच्या स्किन टोनप्रमाणे तुम्ही ब्लशचा वापर करा, त्यामुळे तुमचा लुक अधिक सुंदर दिसतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.